नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ह्या ज्या बेंगॉली वांग ज्याला आपण म्हणतो त्याच्या छानशा काचऱ्या अगदी माशासारख्या लागतात अशा आपण पाहणार आहोत. तर बघा, मी इथं 2 वांगी स्वच्छ धुवण्यासाठी पाण्यात ठेवली होती आणि एक 5 मिनटं धुवून झाल्यावर तुम्ही त्यांना पाण्यातच ठेवा, जेणेकरून काय होतं त्याच्यावर जर काही बाहेरून आणतो आपण काही घाण असेल, काही बॅक्टेरिया असेल तर तो निघून जाईल. ठीक आहे, तर आता आपण साहित्य पाहूया. मी ह्याला मॅरिनेट करायसाठी घेतलेलं आहे लाल तिखट, त्यानंतर 1 चमचा तांदळाचं पीठ आहे, धणेपूड आहे, थोडंसं एक छोटीशी वाटी मी बेसन घेतलेलं आहे, एक छोटासा लिंबाचा तुकडा घेतला आहे, हळद घेतलेली आहे, त्याच्यानंतर जिरेपूड आहे आणि रवा मी घेतला आहे इथे, रवा आपल्याला लागणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण कोथिंबीर ही फक्त थोडीशी गार्निश करायसाठी घेतलेली आहे. तर बघा, ह्या घरातलंच सगळं साहित्य आहे. अत्यंत सुंदर अशा या काचऱ्या होतात आणि अगदी तुम्हाला नॉनव्हेजचे जसं आपण मासा वगैरे खातो त्या टाईपमध्ये चटपटीत अशी तुम्हाला यामध्ये चव येते. तर चला तर मग आपण आता सुरुवात करूया. शकता मी ह्या अशा छान अशा पातळ या स्लाइसमध्ये कापून घेतलेल्या आहेत काचऱ्या. आता याच्यामध्ये आणि आपल्याला यामध्ये हे जे काही आपण इन्ग्रेडियंट्स घेतलेले होते ते सर्व मी यामध्ये आता मिक्स करणार आहे. ठीक आहे, आणि मिक्स करून आपण एक 2 मिनटं त्याला ठेवायचं आहे. तर पहा, आपण सर्वात आधी मी याच्यावरती एक छान आपला लिंबू पिळून घेते. लिंबू पिळला मी त्या. बघा, मी हे सगळं बॅटर ह्याला लावून घेतलेलं आहे आणि याच्यात आपण मगाशी घेतलेलं थोडंसं आपण यामध्ये तेल घालूयात. ठीक आहे, सगळं लावून घेतल्यानंतर तेल घातल्यानंतर आपल्याला हे सगळं पसरवायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे घालायची काही गरज नसते. बघा, हे छानसं सगळीकडे पसरतं, आपल्याला कुठेही काही लावायची आवश्यकता राहत नाही. हे पहा, हे पहा. त्यानंतर आपण यावरती थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊ शकतो. एकच मिनिट, आपण यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे आणि आता मी हे छानपैकी झाकून ठेवते 5 ते 10 मिनिटांसाठी. त्याला आपण रेस्ट करून देऊ. तुम्ही इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आपण तव्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घालायचं कारण आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. ठीक आहे ना, तर खूप ड्राय आपण ठेवू शकत नाही. तेल असं छानसं पसरून घ्यायचं आहे आणि थोडंसं एक फ्लेम येऊ देत तव्याला. तर तोपर्यंत आपण काय करूयात, ह्या बघा आता ह्या किती छान कोटिंग आलेलं आहे आणि मस्त अशा ह्या मुरलेल्या आहेत. ठीक आहे, तर मी काय करते आता, ह्यांचा मसाला यांना असा प्रेस करून आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि हे या पद्धतीनं दोन्ही बाजूने रव्यामध्ये छानसं डीप करायचं. बघा माशासारखं दिसतंय की नाही आपल्याला ते. तर स्पेशली जी लोकं व्हेज खातात, ज्यांना मासे वगैरे खायला आवडत नाही आणि त्यांना काहीतरी चमचमीत खायची इच्छा होते, त्यांनी ही रेसिपी नक्की करा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या रव्यामध्ये थोडंसं लाल तिखट, त्यानंतर धने जिरे पूड आणि मीठही टाकू शकता. त्यानं हे आणखी थोडंसं स्पायसी होतं, पण माझ्याकडे घरात लहान मुलं आहेत त्यामुळं मी फार असं स्पायसी ते करत नाही. ठीक आहे, तर बघा आपल्याला असं एक एक आता हे लावून घ्यायचं आहे. लावल्यानंतर यामध्ये बेसन पीठ पण आहे, त्यामुळं ते व्यवस्थित कोटिंग धरतं. याला वेळ जो लागतो तो फक्त एक मंद आचेवर तुम्हाला मीडियम फ्लेमवरती घेऊन जायचं. बघा आपण लावलेलं आहेत करायला. एका वांग्यामध्ये 3 माणसं खातील इतपत काप होतात. अर्थातच तुमच्याकडे भाजी किती आवडीने खाल्ली जाते किंवा भाजीचं प्रमाण कसं लागतं त्याच्यावरती अवलंबून आहे. तर बघा आता इथे कोटिंग आहे, किती छान ह्या कापऱ्या आपण करतोय. तर मी या सर्व कापऱ्या लावून घेते आणि अशा पद्धतीनं बघा आपल्याला एक 4 ते 5 कापऱ्या ॲट अ टाईम आपल्या एका याच्यावरती बसतात. तर त्या मी सगळ्या छानपैकी लावून घेते. बघा मी इथे लावलेलं आहे आणि छान अशा आपल्याला या होऊ द्यायच्यात, असं थोडं थोडं हलवायचं आहे. ठीक आहे, आपण थोड्या वेळाने याला पलटूयात. आता एखादी बारकी इथे बसतीये का आपण पाहूयात. तर बघा मस्त अशा काचऱ्या होत्यात या आणि चवीलाही अत्यंत खमंग लागतात. नक्की तुम्ही करून पहा. हे पहा, लहान मुलं जर वांग वगैरे खात नसतील तर त्यांना तुम्ही पावामध्ये घालून बर्गर सारखं सुद्धा हे देऊ शकता, त्यातही हे खायला खूप सुंदर लागतं. तुम्ही इथे पाहू शकता मी ज्यामध्ये आपण यात लावून ठेवलेलं आहे. बघा किती खरपूस असं टेक्स्चर आलेलं आहे आणि आता ते पलटायलाही आपल्याला सोपं जातं, फारसा काही इथे त्रास होत नाहीये पलटताना. फक्त हे जळू द्यायचं नाही आपल्याला. जळाल्यानंतर काय होतं ना, त्याचा रव्याचा जो स्वाद आहे तो तिथे चेंज होतो. पण बेसन असल्यामुळे फारसं काही लागल्यामुळे वगैरे त्याला काही फरक पडत नाही. बघा ह्या अत्यंत सुंदर अशा काचऱ्या झालेल्या आहेत तयार आणि खूप छान दिसत आहेत. आपण जवळून बघूया. इथे बघा अगदी छान असं माशांचं टेक्स्चर आहे आणि हे बघा मी प्रेस करते, सहज प्रेस होत आहे. ठीक आहे, सहज प्रेस होत आहे. तर हे बघा आपण ही मोठी काचरी पण बघूया, ज्यात यामध्ये उन्हातलं छानपैकी असं जात आहे. आपण एक कट करून बघूया. तर हे बघा हा कट होतोय सहजच, म्हणजे तो झालेला आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता खायला तयार आहेत आता काचऱ्या. बघा किती सुंदर झालेल्या आहेत आणि सर्वांना आवडतील. नक्की ट्राय करा. बघा त्याला खूप असा क्रंची असं हे आलं. मस्त कांदासोबत घ्या, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, पावासोबत खा किंवा पुरीसोबत खा, कशासोबतही तुम्ही खाऊ शकाल. तर अत्यंत सुंदर लागतात. तर आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या जर काही कमेंट असतील, काही ॲडिशन असेल तर मला नक्की सांगा. धन्यवाद.